थांबा थांबा, थोडं दोन मिनिट थांबा. बाटली काढली बाटली काढली. चपाती पोळी सोबत खायला सत्तर रुपयाला बाटली.
मी राहुल पाटील, महाराष्ट्र बाजार या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक वेगळ्या ठिकाणी आपण आलेलो आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरत असतो आणि आम्हाला भरपूर अ, काही गोष्टी बघायला मिळतात. तर या शेतकरी अ, एक व्यवसायाच्या संदर्भातच आम्ही आलेलो आहेत या ठिकाणी. आपलं हे वडजी फाटा ना, वडजी फाटा भडगावच्या जवळच आहे.
वडजी फाटा.
तर या ठिकाणी एका शेतकरी बांधवांनी जे ऑर्गॅनिक पद्धतीचे जे गुड आहेत, ऑर्गॅनिक पद्धतीचे जो गुड बनवायचे आहेत बिना केमिकलवाले, जे आपण शोधूनही लवकर सापडत नाही किंवा मिळत नाही बाजारामध्ये, अशा पद्धतीचा जर गुड तुम्हाला खरेदी करायचे आहे तर या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष यावं लागेल.
आवाज कमी करा.
तर आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवते की कशा पद्धतीने ते बनवतात. दादा, तुम्ही किती वर्षापासून करताय हे काम?
मी दोन हजार दहा पासून करताय.
आणि आयडिया कुठून मिळाली तुम्हाला?
आमचे वडील एक गुराडे, आमचे वडिला वडिलांचे जोडीदार आहेत, मित्र होते, त्यांचं गुराड वडिलांनी पाहिलं होतं.
हम्म. बरं.
आम्ही लहान असताना मग वडील म्हणाले की ते करता इक इकडनं ते ऊस घेऊन जाऊन तिकडे बनवत आहे, आपण इथे का करू शकत नाही.
बरं.
बरोबर.
मग आमच्याकडे तीस पस्तीस चाळीस एकर जमीन आहे.
हां.
आम्ही स्वतःचा घरचा ऊस लावतो, काही बाकी शेतकरीचा पण ऊस विकत घेतो बाजारभावाप्रमाणे.
बरं. हो. बरं.
बरोबर.
जोपर्यंत बा शेतकरीचा मिळतोय तोपर्यंत शेतकरीचा घ्यायचा, शेतकरीचा संपल्यानंतर मग आपला घरचा लावायचा.
हां. बरं.
बाजारभावाप्रमाणे त्याला तोडून आणायचं, तोडून आणल्यानंतर आपले ट्रॉली आणि ट्रॅक्टर आहे त्या साहाय्याने इकडे आणायचं, इकडे आणल्यानंतर इकडे टाकायचं.
हं. बरं. बरं. किती शेती तुमच्याकडे?
माझ्याकडे पस्तीस एकर शेती.
पस्तीस एकर शेती. हो. किती वर्षापासून सांगितलं तुम्ही?
दोन हजार दहा पासून.
दोन हजार दहा पासून करताय. सेलिंग कशी होते तुमच्यावाली?
सेलिंग इथे आमची जे स्टॉल लावले त्या स्टॉलवरच.
रोडावर इथूनच सेलिंग करायचं, ऑनलाईन तुम्ही देत नाही?
हो, ऑनलाईन देत नाही.
बरं, तर मित्रांनो, ते ऑनलाईन देत नाही.
ऑनलाईनला ऑनलाईनला एक आहे, आपल्याला कसं असतं, कोणाला कस्टमरला जर का यदा कदाचित काही प्रॉब्लेम आला तर तो काय नाराज होता तिकडे.
अं, हां. बरं. बरोबर.
इकडे काय डोळ्यासमोर पाहिलेले, डोळ्यासमोर बनतंय, कुठेही कंपाऊंड नाही, कुठेही लॉक नाही,
हां.
बरोबर आहे.
कोणीही आण कोणीही पान
बरोबर.
पाहून घ्या.
कोणीही खा,
हे जे तुमची जी देशी पद्धतीने अं, तुम्ही गुड तयार करताय, जी अं, आधी लोक गुड तयार करण्याची जी पद्धत होती देशी, त्या पद्धतीनेच तुम्ही अं, अं, हा गुड तयार करतायत आणि विना केमिकल, म्हणजे शुद्ध आणि पूर्ण गावरान असा तुम्हाला अं, या ठिकाणी गुड उपलब्ध होईल.
त्या पद्धतीनेच, हो, बिना केमिकल, बिना केमिकल, एकदम गावरान. हो हो, हा पाच किलोचा साचा आहे.
हा साचा आहे का? पाच किलोचा.
याला असं इथे ठेवल्यानंतर इथे भरल्या जातो.
हम्म.
जसं आता हा गुळ थंड करण्यासाठी ठेवलेला आहे, आता तो पूर्णपणे थंड झालेला आहे.
हा, इथून भरला जातो. बरोबर. हम्म.
बबलू भैया थोडा चाक काटो.
अब जब बस काटने
हा, एक एक पावडा मार दो तो.
नहीं, पाउडर क्या है, कटिंग ही होगा।
हम्म.
हा,
आ गया।
आता हे हा पहा थंड झालेला आहे, याला पूर्ण पलटी मारली जाईल, पूर्ण मिक्स केला जाईल.
हा बर पलटी मारलं. हा
हा पहा किती सुंदर, किती एकदम प्युअर फक्त ऊसाच्या रसापासून बनवलेला आहे, काहीच नाही, काहीच नाही.
हम्म एकदम प्युअर आहे, प्युअर फक्त फक्त ऊसाचा रस, दुसरं काहीच नाही मिलावट याच्यामध्ये. तर हा थंड झालेला आहे.
हा त्याला याच्यात या बाटली याच्या फाय याला आम्ही बाल्टी म्हणतो, साचा म्हणतो, याच्यात भरला जाईल.
आता तो थंड झाल्यानंतर त्याला याच्यात टाकलं जातं. याच्यात बरं हो आणि
याच्यात भरल्यानंतर त्याला इथून दहा म्हणजे कमीत कमी अर्धा तास त्याला ठेवावा लागतो, तो थंड होतो पूर्ण.
ठेवावं लागतं. हा मग त्यानंतर तिकडं बरं हा
सेट झाल्यानंतर परत तिकडे ठेवावा लागतो. इकडे ठेवला त्याला, मग इकडे परत अजून अर्धा एक तास ठेवावा लागतो.
बरोबर
एक तास ठेवल्यानंतर इथे आणल्यानंतर अशा प्रकारे त्याचा लॉक खोलला जातो.
बरं
हे पहा, अशा प्रकारे लॉक खोलला की हा पूर्ण गुळ तयार होतो.
हा गूळ तयार होतो.
होतो बरोबर.
बरं, साधारण तुम्ही एका दिवसात किती टन काढता?
एका दिवसाला आम्ही पण जवळजवळ आम्ही दहा क्विंटल, बारा क्विंटल, पंध पंधरा क्विंटल पर्यंत.
दहा क्विंटल बारा क्विंटल काढता. किती वर्कर आहेत तुमच्याकडे आता?
माझ्याकडे इथे वर्कर आहेत बारा वर्कर बाहेरचे.
बारा वर्कर आहेत. बरं
इकडे मध्ये युपी युपी कडनं कारागीर मागवलेले आहेत.
बरं, म्हणजे युपीहून पण तुमच्याकडे आहेत बुवा कारागीर.
हो, हे युपीहून आले, शेंदवाकडचे आले आहेत.
बरं हो, युपी आणि एम पीतले तुमच्याकडे वर्कर आहेत आणि ते इथं बरं बरं गावातले.
हो, इकडे वर्कर आहेत. आणि जे ऊस तोडणारे आहेत ते गावातले आहेत. हो, ते जवळजवळ पंचवीस एक लेबर आहेत.
हो का.
हो
तर मित्रांनो बघूया आपण अशा पद्धतीने. आणि इथलं कशा प- प्रकारे येतं ते, तिथून ऊसाचा रस काढला जातो त्या मशीनीतून आणि त्या या पाईपाद्वारे येतो.
हो, त्या मशीनच्या साहाय्याने या पाईपाद्वारे इथे येतो.
हा इथून
इथून आल्यानंतर इकडे त्याला या दोऱ्याच्या साहाय्याने टाकला जातो.
याच्या साहाय्याने दोरा हम्म इकडच्या इकडे टाकला जातो.
याला दोरा म्हणला जातो. हो, याला याच्या साहाय्याने असं इकडे टाकला जातो.
बरं हा परत इकडे म्हणजे हा
परत इथून इकडे उचलून परत इकडे टाकला जातो. आणि इथे गुळ तयार झाला तर तो परत याच्यात इथे छाननी होते. पहा, इथे आम्ही तिकडे पण ऊस रस छानून येतो, इकडे पण छाननी ठेवलेली आहे, इकडे पण रसाची छाननी होते.
बरं बरोबर छाननी होते. बरं एक दोन तीन हम्म हम्म तर
जर का यदा कदाचित थोडंफार राहिलं तर प्लस इथे पण छाननी आहे. पहा, या ऊस
छान होतं.
म्हणजे
गुळामध्ये जे काही घाण दिसते ना ताई, पहा पूर्ण छाननीमध्ये गुंतलेली.
बरोबर तीन ते चार ठिकाणी तुम्ही छाननी करतात त्याचीवाली आणि त्यानंतर
हो, छाननी झाल्यानंतर इकडे गुळामध्ये घाण येणार नाही.
बरोबर. आणि या भट्ट्या कशावर चालतात तुमच्या?
इकडे आपलं जे ऊसाचं जे बकास निघतं ना, याच्याने जे इकडे वाढलं वाढवलं जातं, ते वाढवल्यानंतर ते लेबरच्या सहाय्याने परत इकडे आणलं जातो.
हो हा वाढवलं जातं. हा बरं
ते लेबरच्या सहाय्याने आणल्या आणल्यानंतर परत इकडे त्याला जाळ लावला जातो.
बरं, तिकडनंच का साईडनंच
हो, या ना इकडे जातो तुम्हाला दोन मिनिट.
कचरा निघणार आहे त्याच्याच पासून तुमची भट्टी चालते म्हणजे बरं
कचरा निघतो, भट्टी चालते, लाकडाचं इंद काम नाहीये. हो, म्हणजे जसं काही आपण लाकडं वगैरे तोडून आणू ते तसं नाहीये.
हम्म तसं नाही.
हा, रोशनी त्याला दोन मिनिट. ही पहा, ही मुलगी आहे,
हो.
हा
इकडे चालली, इकडे या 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 इकडे या. हे पहा, इथे भट्टी आहे, हे भट्टीचं तोंड आहे.
बरोबर.
हे पहा, अशा पद्धतीने जाळ लावला जातो.
झाड लावलं जातं असं.
बस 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 बस, अशा पद्धतीने तिचा जाळ लावला जातो, त्याच्यावरूनच पूर्ण भट्टी चालते.
हम्म
पूर्ण भट्टी चालते.
हो,
म्हणजे हे घाण फेकताना ते काम पडतंय तुम्हाला आता.
परत भट्टी टाकल्यानंतर इथून तिची राख काढली जाते.
हा
पहा इथे, हो,
इथून राख काढली जाते.
बरोबर.
इथे खाली आहे पहा, जाळ चालतोय खाली, दिसा खाली दिसतंय जाळ.
हो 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 बरोबर.
हो, हे पहा, त्याच्यावरूनच पूर्ण पूर्ण भट्टी चालते.
हम्म, हम्म.
बरं.
तर मित्रांनो, आपण बघू शकता की जो ऊसाचा वेस्टेज निघतो, जो कचरा निघतो, त्याचा पण उपयोग ते करून घेतात. म्हणजे अशा पद्धतीने जो हा जो गावरान अ, पद्धतीची जी भट्टी लागलेली इथं अ, गुळाची, तर देसी गुळ जो होता आपला पारंपरिक, तो गुळ या ठिकाणी बनवला जातो. जर तुम्हालाही असा गुळ खायचा आहे किंवा घेऊन जायचा आहे घरासाठी, तर तुम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी यावं लागेल. तुमचा एकदा पत्ता सांगा संपूर्ण.
माझं नाव नंदलाल राजेंद्र राजपूत, राहणार वडजी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव, फेमस वडजी फाटा.
बरोबर.
माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो अठ्ठावीस बत्तीस तेरा.
तर मित्रांनो, आपण या आपल्या एपिसोडमध्ये संपूर्ण अ, जो गुळ कसा बनवला जातो देशी पद्धतीने, त्या पद्धतीचं संपूर्ण आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर जर तुम्हाला या अशा पद्धतीचा व्यवसाय किंवा गुळ खरेदी करायचा असेल तर आपण या ठिकाणी येऊन अ, बघू शकता आणि आपण एक माहिती अ, या ठिकाणी मिळणार आहे तुम्हाला आणि त्यानंतर तुम्ही असा व्यवसाय किंवा तुम्ही या ठिकाणी गुळ खरेदी करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा आणि.